आले मागले, बघितलं? आता काही सांगायची गरज नाहीये. किती हुशार झालं सोनं. किट्टू, तुला मारल्यावर तू कसं रडतो? कसं जात सुसू करायला? जाऊन दाखव बरं. बघा, चालला बरं का. ते बघा, हे बघा, असं जातो. मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya k Pritam YouTube चॅनलवर. आज किट्टू आहे. तोंड बघा कसं बंद करून ठेवलंय, कारण तुम्ही त्याला खाऊ घालते दूध चपाती आणि खूप नाटकी येतो खाण्यासाठी, त्याच्यामुळे त्याला असं खेळवून खेळवून पूर्ण खाऊ घालावं लागतंय. आणि मम्मी, प्रीतम, भाऊ हे सगळेजण बाहेर गेलेत. मी घरी आहे, किट्टू घरी आहे आणि किट्टूचे बाबा घरी आहे ना. आम्ही तिघ जण घरी आहोत. तर आता किट्टूला आज मला सांभाळायचंय पूर्ण दिवस, आहे ना पिल्ल्या?
मैं नहीं बताऊंगा।
तोंड बघ असं बंद करून ठेवतो, गिळत नाही पटापट तो. खायला दिल तर गिळून घ्या पटकन, नाही तर मग तुला आपण गाडीवर जाणार आहे फिरायला दोघे जण.
नहीं, मुझे मजाक नहीं उड़वाना अपनी चीज का।
गिळून घे लवकर. दिवसभरातली मस्ती किट्टू सोबत आपण बघूया. आता किती शायनिंग मारतो बघा किट्टू. लाडू, आपण नाव नाव करायला जाणार आहे आता. तू पटापट खाऊन घे पिल्ल्या.
कभी कभी लगता है कि अपन ही भगवान है।
हे बघ, आता किट्टूची मस्त नाव नाव झाली आहे. मस्त मॉइश्चरायझर लावलं पूर्ण अंगाला त्याच्या आणि मस्त भांग पाडलं त्याचं, केस विंचरले, पावडर लावले आणि काळा टिक्का तो लावू देत नाही पहिल्यापासून, है ना पिल्लू? केस पण विंचरू देत नव्हता, आता तरी विंचरू देतोय केस. पावडर लावून देऊ? धर, तू लाव. कसं लावतो? लाव बरं, लाव. अरे बापरे, हाताला पण लावतो, पायाला पण लावतो. सोना माझं. चिप्स त्याच्या तोंडामध्ये. आंघोळ झाली मस्त माझ्या सोन्याची आणि आता खाऊन पण झालं, नाव नाव पण झाली आणि आता टीव्ही बघण्याचा टाइम चालू आहे त्याचा. आणि गाणं फक्त मामाचंच पाहिजे हं त्याला, दुसरं कुठलंच गाणं नाही आवडत. लावून देऊ पिल्लू? बघा, मी पॉज केला व्हिडिओ तर कसं चालू करतो परत. किती छान आहे बघा, इकडे बघा. <laughs> आता माझ्याकडे देतो, त्याच्याकडनं लागत नाही तर. मला पा दे पहिले, मग मी लावून देईन तुला. लवकर दे, दे पप्पा दे. अरे बापले, <laughs> तो त्याचाच गाल देतो, त्याला कधीच पप्पा घेता येत नाही येड्या बाळाला. <laughs> मस्त माझं बाळ नाव नाव झाली, फ्रेश झालं सकाळी सकाळी, खाऊन पण झालं. आता त्याला एक काळा टिक्का लावू दे, नजर नको लागायला माझ्या सोन्याला.
नाचा.
प्रेम. ही घे लग्नाची पत्रिका आणि ये नक्की. आणि हा, जेवल्याशिवाय जायचं नाही हा.
भर दिवसा पीत कोण?
माझ्या गर्लफ्रेंडचा येत नाही फोन. नाच कर डान्स पिल्लू. येत नाही फोन. गेलं, संपलं संपलं सॉन्ग संपलं. <laughs>
किट्टूचं खेळायचं टाइम चालू झाला आता. गाडी गाडी खेळतो, गाडी गाडी खेळतो किट्टू. ए ढोल्या, हे बघा अशी गाडी ठोकतो किट्टू बघा, आणि मला दाखवतोय बघ बघ म्हणून. तसं नाही करायचं किट्टू, ती भिंत बघ किती खराब केली पिल्ल्या तू असं ठोकून ठोकून गाडी बघ.
चिंच मी 10 मिनिट भिजत टाकलेली, पूर्ण भिजल्यानंतर आता याचं पूर्ण जे आंबटपणा असतो सगळं निघतो पाण्या पाण्यामध्ये.
सोनपरी किट्टूने स्वतःहून चालू केला कॅमेरा. हे बाथरूमचा डोर आम्ही ओपन का ठेवलाय, कारण की किट्टूला जेव्हा सुसू येते ना ते किट्टू बाथरूम मध्ये जातो सुसू करायला. त्याला शिकवलं आता की किट्टू बेडवर इकडे तिकडे कुठेच सुसू करायची नाही, सुसू आली की बाथरूम मध्ये जायचं. मग पिल्लू बाथरूम मध्ये जातं इकडे आणि सुसू करून येत आहे ना मम्मा. कसं जातं सुसू करायला, जाऊन दाखव बरं, जा बरं बाथरूम मध्ये सुसू करायला. बघा चालला बरं का, ते बघा, हे बघा असं जातो. करा सुसू, करा कर सुसू
आता हा रस्सा झालाय, याला आता उकळी फुटली ना, म्हणजे बॉईल झालं ना छान असं उकळायला लागलं ना.
करा. ब्लॉग लागतात बघायला, हे बघा चालू आहे स्वतःच ब्लॉग. नाही लावला की लगेच रडायला लागला. जेवणासाठी भाकरी वगैरे भाजी चपाती वगैरे सगळं रेडी आहे. भाकरी आणि खाली चपात्या आहेत अजून. एक मिनिट दाखवते. खाली चपाती हे बघा, खाली चपाती आहे. आणि ही भाजी धुवून ठेवली कारण की ही मेथीची भाजी ना पप्पाला खूप छान येते बनवता. पप्पासाठी सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. इथे बघा मिरचीचं कूट पण केलेलं आहे, मिरची लसूण, मिरची आणि लसूण सॉरी, फक्त आज मेथीची भाजी खायची म्हणून पप्पा येतील आणि मेथीची भाजी बनवतील, कारण त्यांच्या हातची एकदा आम्ही खाल्लेली जाम भारी सुकी भाजी बनवलेली. तर मी त्यांना बोलले की तुम्हीच बनवा, मी सगळं रेडी करून ठेवलेलं आहे, पप्पा आल्यावर बनवतील, बाकी सगळं रेडी केलेलं आहे. चला वाजले, पप्पा अजून आले नाही. पण मला असं वाटतं मला जास्त भूक लागली तर मीच बनवून घेते, जाऊ द्या कुठे वेळ वाट बघत बसते. तर त्यांच्या हातची खायची होती, बट त्यांचा फोन पण लागत नाहीये, म्हणून आता मीच बनवते.
लावलं किट्टू, तोंड धु, तोंड धु.
किट्टू कोण आहे पिल्लू ते? तू ये. अरे बापरे माझं सोनं. हे बघा माझं लाडू आंघोळ करतो, किती छोटा होता पिल्लू माझा. आता मोठं झालं बाळ, झालं बाळ. मी भाजी बनवायला चालले आणि पप्पा तितक्यात आले.
ए सीता, सीता,
तुमची वाट बघते भाजी बनवायला कधीची.
अरे वा, भाजी करून ठेवली ना.
चला, तुमच्या हातचीच खायची मला. सगळं भाकरी चपात्या सगळं रेडी आहे, फक्त हे करायचं.
बर
हे बघा पिल्लू लगेच आलं पळत.
बाई, तू कुठे गेली ती ग?
<laughs> आता पप्पा भाजी बनवताय. झाली पण बापरे.
झाली तयार. हे बघ, अशी भाजी बनवायची. ते मिक्सरमधून काढून नाही बनवायची कधीच भाजी चांगली लागत.
हा चला आता झाल्यावर मी दाखवते तुम्हाला.
आता
एकदम भारी बनवतात पप्पा, एकदम ज्युसी ज्युसी भाजी बनवतात, एकदम ड्राय नुसते.
हा हे आता सेंट पण चांगला येतो.
हा आणि मस्त मला मेथीची भाजी बनवून दिली, भाकरी दिली आणि हे रात्रीचा थोडा राईस होता तो गरम करून दिलाय खाण्यासाठी.
त्यामध्ये तुम्ही तुमच्या चॅनलची मेंबरशिप घेऊ शकतात आणि मेंबरशिपमधून तुम्ही मंथली अर्निंग जनरेट करू शकता.
खूप छान. आता मी जेवण करून घेते पहिले.
चौथा मोनिटायझेशन टूल आहे तो म्हणजे सुपरचा. एखादा मिक्स फ्रूट जॅम बनला, तर मिक्स फ्रूट जॅमचा जर तुम्ही रिव्ह्यूचा शॉर्ट व्हिडिओ टाकला तर तुम्ही ॲमेझॉनमधून त्याची लिंक affiliate marketing करण्याच्या अगोदर एक पॉईंट लक्षात घ्या की त्याच्यावरती तुमचं अकाउंट.
खूप छान झणझणीत तिखट भाजी बनवली आहे, फार टेस्टी बनवली आहे मस्त आणि खूप आवडली. Thank you, thank you पप्पा. काय
स्टेशन नंबर देखना भूल गए।
अच्छा, तो हम भी भूल जाए क्या?
बस खाली
नो सर, इवनिंग में ऑटोप्सी है, उसके बाद मैं।
बस पिल्लू. किट्टूसाठी ऍपल कटिंग करून आणले मी, नाटक करतोय खायला आता.
देखो आजा, फॉरेंसिक डिपार्टमेंट के पास पहले से ही बहुत सारे केसेस पेंडिंग पड़े हैं।
आता किट्टू झोपेतून उठला आणि झोपून चिप्स खातोय. येडा बाळ. उठ पिल्लू, झोपून नाही खायचं कधीच. हा मम्मा उठ उठ, उठून बसा, उठून बसा पिल्ल्या. सोनपरी उठून बस, उठून बस, उठून बस. माझं बाळ आत्ताच उठलंय झोपेतून. किती वाजले आता पिल्लू? आणि अजून प्रीतम ते लोक अजून निघाले पण नाही आहेत. किती वेळ लागेल माहित नाही ते लोकांना येण्यासाठी, तर बघूया कधी येतात ते. आता किट्टूनी मस्त नारळ पाणी पिलं आणि अजून केळी खाल्ली माझ्या बाळाने आणि लपाछपी खेळत होता एकटाच, त्याच्यासोबत कोणी खेळायला पण नाही तरी लपाछपी खेळत. <laughs> नारळ पाणी पिलं सोन्याने, ते तोंडात नाही घालायचं, झालं ना पिऊन फेकून देते. जा डस्टबिन मध्ये टाकून, डस्टबिन मध्ये चाललं. बघा किती हुशार आहे तो. आणि तू कुठे लपतो रे पिल्ल्या? लपतो कुठे तू सोना? हे बघा असा लपतो इथे. किट्टू कुठे? किट्टू कुठे? किट्टू पडद्याच्या मागे. ये सापडला किट्टू, सापडला. जा तोंडातून हात काढ किट्टू. Very good. पिल्लूला आईस्क्रीम आणली. मग आमचं सोना आता आईस्क्रीम खाणार. कशी खाणार पिल्लू तू आईस्क्रीम? कशी खाणार? खाऊन दाखव.
खाऊन दाखव, खाऊन दाखव.
त्याला आईस्क्रीम खूप आवडते बाबा, त्याला आईस्क्रीम घेऊन आले है ना मम्मा? खा खा खा, नाही तर मी खाऊन टाकन. <laughs> खातो का नाही लाडू? खा. कशी खातो?
खा.
Very good.
हा.
त्याचे 9 वाजले तरी सुद्धा मामा ते अजून आले नाही. किट्टू, किती वेळ लागणार आहे त्यांना यायला? मस्त मजा करताय आपण दोघंच घरी, मम्मा सोनपरी. किट्टू, तुला मारल्यावर तू कसं रडतो? मारून दाखव का तुला परत? हे बघ. किती ड्रामेबाज आहे बघा, <laughs> एकदम ड्रामेबाज आहे पिल्लू माझं, येडबाळ वेडबाळ. तर रात्री प्रीतम ते 1:30 वाजेपर्यंत आले, कारण की त्यांना रस्त्यात खूप साऱ्या अडचणी आल्या. रस्त्यामध्ये म्हणजे रस्त्यांचं काम चालू होतं आणि गुगल मॅपने खूप फिरवून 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 नेलं त्यांना आणि भरपूर वेळ लागला. आम्ही वाट बघून बघून किट्टू आणि मी झोपून गेले आणि किट्टू काल दोनदा पडणार होता आणि त्याला वाचवलं मी. <laughs> हा झोपीमध्ये कुठं पण फिरतो गोल गोल ना, मग पडणार होता. मी त्याला पकडून ठेवला असा पाय त्याचा, मग तो पकडता पकडता वाचला. मग पिल्लूला मग सगळीकडून उशा लावल्या, पिलो लावल्या, मग मम्मी आली आणि मग सकाळी सकाळी आम्ही उठलो, मस्त आता नाश्ता केला, जेवण केलं, किट्टूनी चपाती खाल्ली, भात खाल्ला माझ्या ताटामध्ये आणि आता मोबाईल बघतो. तर इथे मी आमचा व्लॉग एंड करते. आणि काल माझा किट्टू सोबतचा दिवस खूप छान गेला, म्हणजे मी एकटी याच्यासोबत होती काल, तर मला जाम बरं वाटलं माझ्या पिल्ल्यासोबत. बाय बाय कर पिल्लू, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. Bye bye. आली मागली, बघितलं, आता काही सांगायची गरज नाहीये. किती हुशार झालं सोनं.